नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेबी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज विषय म्हणजे आज आपण आहे ससून रुग्णालयाच्या समोर. हे ससून रुग्णालय रमाबाईंचे आ ससून रुग्णालयाच्या समोर गट क्रमांक चारशे पाच ही जागा, ही अडीच एकराचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावलेली आहे. याचं आंदोलन आज मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आज माता रमाई यांची जयंती देखील आहे. या जयंतीचं साधून या ठिकाणी आंदोलन देखील मोठं झालेलं आहे. तर तोच विषय घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदा पासून सत्तेत आल्यापासून ज्या सरकारी जागा आहेत महाराष्ट्रातल्या, देशातल्या जिथे जिथे सरकारी जागा आहेत त्या जागा खाजगी बिल्डरला देण्याचा सपाटा जोरदार सुरू झालेला आहे. तसंच त्यातच आता हे ससून रुग्णालय पुणे जिल्ह्याला कॅन्सरचं हॉस्पिटल सरकारी कुठंच नाहीये. पुणे जिल्ह्यामध्ये खाजगी हॉस्पिटल आहे परंतु सरकारी हॉस्पिटल नाही. तसंच ही जी जागा आहे गट क्रमांक चारशे पाच ही जागा एका खाजगी विकासकाला देण्यात आलेली आहे. परंतु आपण त्याच्या अगोदर त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे की ही जी जागा आहे विलासराव देशमुख यांच्या काळात, विलासराव देशमुख दोन हजार आठ दहाच्या दरम्यान आठच्या दरम्यान जे मुख्यमंत्री असताना त्यांनी सदर जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी देऊ केली होती. त्याला अजित पवार, शरद पवार यांनी देखील मान्यता दिली होती. म्हणजे जे काँग्रेसवासीय सगळे होते यांनी मान्यता दिली होती. परंतु आज दोन हजार चौदा नंतरच जे राजकारण बदललंय तर त्या राजकारणाच्या राजकारणामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला जी जागा दिली ती जागा एक खाजगी विकासक आहे, म्हणजे एन जी व्हेंचर या खाजगी बिल्डरला मॉल बनवण्यासाठी ही जागा नव्याण्णव वर्षाच्या लीज वरती दिलेली आहे. सदर जागा ही जवळपास सहाशे ते सातशे कोटी रुपयाची जागा आहे आणि ही जागा फक्त आणि फक्त साठ कोटी रुपयामध्ये नव्याण्णव वर्षाच्या करारावरती दिलेली आहे. ही जागा मंगळवार पेठ म्हणजे वरती बंड गार्डन पोलीस स्टेशन आहे, बंड गार्डन पोलीस चौक पोलीस स्टेशन आहे, बंड गार्डनचा चौक समजलं जातं. खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं भवन आहे एक, तसंच हा चौक आहे, खाली सिंचन भवन आहे, वरती सेंटर बिल्डिंग आहे, जे सरकारी कार्यालय जे सगळे आहेत, म्हणजे हा एरिया जो आहे हा सगळा महागडा एरिया आहे आणि या महागड्या एरियामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हा साडेतीन एकराचा प्लॉट आहे, परंतु हा अडीच एकर आहे असं एकंदरीत सांगितलं जातंय. या प्लॉटची किंमत सहाशे कोटीपेक्षा जास्त होत असताना ही ज्या बिल्डरला देण्यात आलेला आहे, एकंदरीत असं सांगितलं जातं की तो बिल्डर अजित पवार यांच्या जवळच आहे असं सांगितलं जातंय. परंतु जर स्मारकासाठी जागा देऊ केलेल्या सुद्धा जर सरकार खाजगी बिल्डरांना देत असेल तर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चाललंय काय सध्या हे महत्वाचं आहे. त्यातच अजित पवार यांनी देखील गेल्या काही दिवसामध्ये सांगितलं होतं की आपल्याला इथं ससून रुग्णालय आहे, आपल्याला कॅन्सरचं हॉस्पिटल पुणे जिल्ह्याला नाही तर ते देखील बांधता येईल असं अजित पवार यांनी सांगितलं होतं. परंतु या ठिकाणी जे सरकारी कार्यालय आहेत तिथं सार्वजनिक बांधकाम विभागाचं विभाग क्रमांक दोन, विभाग क्रमांक तीन, विभाग क्रमांक चार असे तीन कार्यालय होते सार्वजनिक बांधकाम विभागाचे. तसंच दुसरं सार्वजनिक बांधकाम सासवड विभाग क्रमांक दोन हे देखील इथं होतं. त्याचबरोबर जे यांत्रिक विभाग असतो वाहन दुरुस्तीचा त्याचा देखील सब डिव्हिजन म्हणजे उपअभियंता इथं होता. तसंच एक कॅन्टीन होतं, ऑफिस होतं. एकंदरीत सहा ते सात ऑफिसेस होते सरकारी कार्यालय. ही सगळी ऑफिसेस आता अस्तव्यस्त केली, सगळी इमारती पाडलेल्या आहेत आणि ह्याचे कार्यालय कुठं येरवड्याला, कुठं वाघोलीला असं लांब त्यांना भाडे तत्वावरती दिलंय. म्हणजे मालकी हक्काची जी जागा होती ती सोडून त्यांना भाडे तत्वावरती दिली, दुसरीकडे कार्यालय घेतलेले आहेत. तर एकंदरीत महाराष्ट्र शासनाची अशी अवस्था, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आंबेडकर अनुयायी जे आहेत यांनी मोठ्या प्रमाणावर तिथं आंदोलन केलं की ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दिलेली असताना या जागेवर ही जागा खाजगी बिल्डरला कशा पद्धतीने देण्यात आली, कशी दिली याची चौकशी करावं. तशीच ही जागा ताब्यात घेतली जावं. आजच दलित कार्यकर्ते यांच्याकडून ही जागा ताब्यात घ्यायचं ठरलं होतं, परंतु आज रमाबाई जयंती यांचे रमामाता यांची जयंती आहे आणि या जयंतीला गालबोट लागू नये म्हणून आज ही जागा ताब्यात घेतली नाही. तर आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे पुणे शहर उपाध्यक्ष ईश्वर ओहळ साहेब आहेत आपल्या बरोबर, तर त्यांना देखील आपण जाणून घेऊया की ते या आंदोलनामध्ये होते, त्यांची देखील काय भूमिका आहे ते देखील. ओहळ साहेब, जय भीम.
जय भीम.
आपण आपली भूमिका सांगा पक्षाची, आठवले साहेब गटाची.
नाही नाही आठवले साहेबांना, आठवले साहेब सुद्धा ह्या भागात ह्या ठिकाणी येणार होते. ते म्हणले की ही जागा लवकरच आपण तयार घेऊ. त्यांनी मोदी साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे की ह्या जागेसाठी काही जरी झाले तरी आम्ही ही जागा घेतल्याशिवाय राहणार नाही. पुढील काळात मोठं उग्र उग्र पद्धतीने आम्ही आंदोलन छेडणार आहे.
आंदोलन छेडून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे स्थापना देखील केली जाणार आहे.
यांचं स्मारक.
त्याचबरोबर आपल्यासोबत आंबेडकर अनुयायी आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अल्ताफ मोमीन, मी राहायला हडपसरला आहे.
आल अल्ताफ मोमीन म्हणून आहेत.
माझं नाव अल्ताफ मोमीन, मी राहायला हडपसरला आहे. आज सकाळी मी आंदोलनात पण सामील झालेलो आहे आणि जे काही साहेब सांगत होते आता की सर्व घटना सत्य आहे आणि जे पुढारी असतात ते आश्वासन देतात आणि इतका मोठा हा विषय आहे, गंभीरतेचा विषय आहे, त्याच्यावरती पाहिजे ती कारवाई होणे गरजेचं आहे.
सगळ्या पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या अनुयायांनी तसंच महाराष्ट्रातल्या आंबेडकरवादी अनुयायांनी अशा गोष्टीसाठी पुढे आलं पाहिजे. आज भारतामध्ये राज्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की मागून म्हणजे अचानक असं आपल्याला काय मिळत नाही, त्याला संघर्षच करावा लागतो. जसं आमचं औरंगाबादचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नामकरण झालं औरंगाबाद विद्या विद्यापीठाचं, त्याला देखील आम्हाला आंदोलनच करावं लागली दलित समाजाला, असं ईश्वर वाव्हळ साहेब यांनी देखील सांगितलेलं आहे. तसंच जी इंदू मिल आहे मुंबईमधली, इंदू मिलच्या जागेसाठी देखील मोठं आंदोलनच करावं लागलं. आज पुण्यामध्ये देखील म्हणजे एकंदरीत चौदा एप्रिलचा जो दिवस असेल किंवा म्हणजे आंबेडकर जयंतीचा, जर चौदा एप्रिल ला किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या इतर कार्यक्रमा दिवशी आंबेडकर पुतळा जो आहे आपला कलेक्टर ऑफिसच्या समोर, तर ती साधारण एक छोटी पाच सहा गुंठ्याची जागा आहे. याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातून, पुणे शहरातून, पुणे ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी येत असतात आणि या ठिकाणी गर्दी होते मोठ्या प्रमाणात, जागा पुरत नाही. परंतु हेच आंबेडकर भवन जर बनवायचं असेल तर इथं मात्र ही अडीच एकर ते साडेतीन एकराच्या दरम्यान जागा आहे, याच्यामध्ये भलं मोठं असं आंबेडकर भवन बनवू शकतं. परंतु जे काही जातीवादी राजकारणी आहेत, या जातीवादामुळं जातीवादाला खत पाणी घालणारे राजकारणी म्हणजे एकंदरीत पाहता हा गट क्रमांक चारशे पाच एकदम पुणे शहराच्या मधोमध आहे, पुणे जिल्ह्याच्या पुणे शहराच्या मधोमध आहे आणि या जागेची किंमत सहाशे सातशे कोटीच्या वरती जात असताना अवघ्या साठ कोटीला या बिल्डरला मे व्हेंचर एजन्सी या कंपनीला कशा पद्धतीने देण्यात आली याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि असे जे उद्योग वारंवार होतात तर याच्यावरती कारवाई झाल्याशिवाय गत्यंतर नाही असं म्हणता येईल. आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या भीम अनुयायांनी तसंच जिल्ह्यातल्या भीम अनुयायांनी या गोष्टीसाठी जागं व्हावं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी स्मारक उभं राहील. तर सगळ्यांनी पाठबळ दिलं तरच बाबासाहेब आंबेडकरांचं पाठबळ उभं राहील. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जागा दिलेली असताना देखील ही जागा जाणीवपूर्वक एका खाजगी विकासाला दिली गेली, म्हणजे हे भयानक अशी शोकांतिका आहे. आम्ही शाहू फुले आंबेडकर फक्त भाषणापुरता सांगितला जातो, भाषण असलं किंवा मतदान असलं तर तेवढ्या पुरतच सांगितलं जातं शाहू फुले आंबेडकरांचा विचार. परंतु ज्या वेळेस स्मारक बनवायचं का वेळ येते किंवा आंबेडकरवाद्यांना नोकरी लावण्याचं काम येतं किंवा इतर दलित समाजातल्या लोकांना ज्यावेळेस काम देण्याची वेळ येते, नोकरी देण्याची वेळ येते, त्यावेळेस मात्र जातीवादी भूमिका घेतली जाते, असंच आंबेडकरवादी अनुयायींचा आरोप आहे. तर या प्रकरणाचं पुढे काय होईल हे आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. तर आपण पुढील माहितीसाठी Bhimrao Kadale Patil म्हणजे बीकेपी मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठी, इंदापूर, पुणे. हे वरती घ्या, एकदा दाखवा. हे वरचं पूर्ण असं दिसलं पाहिजे, इकडं इकडं दिसलं पाहिजे असं. हा, आणि हे ससून वरती हे ससून हॉस्पिटल.